Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, biochemistry, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली. आमच्या विशेष सुविधा: 24 तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: प्रदीप प्रकाश साळुंखे, 9665188207. Angel pathology and laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी. खारपाडा विभागातील साई गावातील तब्बल 108 गुंठे जमीन हडपकांड उघडकीस आल्यानंतर संतप्त शेतकऱ्यांनी आणि कासारभट येथील भोंडकर कुटुंबियांनी शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी वडाले तलावाजवळ जलसमाधी आंदोलनाचा बिगुल वाजवलाय. तथापि तहसीलदार विजय पाटील यांच्या मध्यस्थीने आंदोलनकर्त्यांना विश्वास देण्यात आला की या प्रकरणातील सर्व अभिलेखांची पडताळणी करून अहवाल तातडीने सादर केला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. त्यांच्या आरोपानुसार तत्कालीन तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी बनावट कागदपत्रे तयार करून आणि खोटे सावकार उभे करून जमीन हडपल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. या प्रकरणी त्वरित फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी शेतकरी कामगार पक्षाने केली आहे.
2010ला त्यांची जी साई येथे जमीन आहे, त्या जमिनीच्या संदर्भात तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी खोटे दस्त तयार करून ही जमीन भोंडकर कुटुंबियांकडून काढून सावकाराच्या नावी करण्यात आली. मुळात म्हणजे एक आपण फेरफार त्यांनी जो बनवलेला आहे तो फेरफार 11/6/2010चा फेरफार आहे. परंतु जे सावकार आहेत त्यांनी वारस नोंदीसाठी जो अर्ज दिला, तो अर्ज देत असताना त्याच्यावरची तारीख तपासली आणि त्या फेरफारवरची तारीख तपासली तर तो 2/7/2010 असा एक फेरफार तयार झालेला आहे. म्हणजे बाळ जन्माला येण्या अगोदरच या लोकांनी बारसा घालण्याचं काम केलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की ह्या दोन लोकांवरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे आणि भोंडकर कुटुंबियांना जी जमीन आहे त्यांची जमीन त्यांना परत द्यावी.
यापूर्वी 8 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांनी अप्पर तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. मात्र न्याय न मिळाल्याने त्यांनी जलसमाधी आंदोलनाची भूमिका घेतली होती. शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळाराम पाटील, शेतकरी नेते अनिल ढवळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष पाटील, रायगड जिल्हा बँकेचे संचालक संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन व्हायचे होते. तहसील कार्यालयात झालेल्या चर्चेनंतर मंडळ अधिकारी कर्नाळा यांना या प्रकरणाची पडताळणी करून आदेशांच्या अनुषंगाने कोणती कारवाई झाली याचा अहवाल सादर करण्याचे आदेश अप्पर तहसीलदार जितेंद्र इंगळे यांनी दिले आहे.
या लिखित हमीनंतर भोंडकर कुटुंबीय आणि शेतकरी कामगार पक्षाने आंदोलन मागे घेतले. मात्र बनावट कागदपत्र घडवून आणणाऱ्या तत्कालीन अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा नोंदवल्याशिवाय आंदोलन पुन्हा छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
सर्वे नंबर 126चा 2 या सर्वे नंबरमध्ये तत्कालीन तलाठी मान्य मोहिते साहेब आणि मंडलाधिकारी दमयंती म्हात्रे यांनी ज्या काही शासकीय दप्तरामध्ये खाडाखोडी करून आज आम्ही जी जमीन 70 वर्ष फसवणुकीत करत आहोत, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह होता. त्याच्यामध्ये आंब्याची झाडं आहेत, आम्ही काकडीची झाडं लावतो आहे, त्याच्यातून आम्ही भेंडी वगैरे असं उत्पन्न, बऱ्याचशा गोष्टीचं उत्पन्न, भाजीपालाचं उत्पन्न घेऊन आमचा उदरनिर्वाह करतो आहे. परंतु ह्या जमिनीमध्ये त्यांनी खोटे सावकार, खोटे वारसनोंदी करून जमीन हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आमचा संरक्षित असूनसुद्धा तत्कालीन मंडलाधिकारी आणि तलाठी यांनी खोटे सावकारांच्या नोंदी करून त्यांच्या कोणत्याही प्रकारची मृत्यूचे दाखले न तपासता, कोणत्याही प्रकारची वारसाचा अर्ज नसताना सुद्धा वारस नोंदी घातलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत बाळाचा जन्म नसताना बाळ जन्म असं झाला आहे असं दाखवलेलं आहे. तुम्ही 55-60 हा जर फेरफार बघितलं तर त्याच्यानुसार जर बघितलं तर त्याचा वारसाचा अर्जच नाही आणि वारस नोंद झालेली आहे. मला असं म्हणायचं आहे की ते जर त्या तलाठ्यांना स्वप्न पडले का, जर सावकार इंदोरचा आहे तर त्यांना काय स्वप्न पडलं होतं का की इंदोरचा सावकार मयत झाला आहे तर आम्ही आता त्याची वारसनोंद करूया आणि तिथे आपले खोटे वारसदार उभे करून आपल्या नावावर तर जमीन करूया. इथे हाच प्रकार त्यांनी घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि पैसा लाटण्याचा प्रयत्न करून केला आहे त्यांनी.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खारपाडा.